सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार देणाऱ्या डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा पाचवा वर्धापन दिन चार ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस निमित्ताने तपासणी व उपचार अगदी सवलतीच्या दरात. फुल बॉडी चेकअप फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये, चार हजार पाचशेच्या रक्त तपासण्या फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, सवलतीच्या दरात एक्सरे तीनशे रुपये तर ई सी जी दोनशे रुपये. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस. पंचनामे नको, सरसकट द्राक्षबाग शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, द्राक्ष बागायतदार संघाची मागणी. यंदाच्या हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे सांगली जिल्ह्यातल्या द्राक्ष बागांना मोठा फटका बसला असून सरसकट द्राक्ष बागांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाकडून करण्यात आली आहे. यंदा ऑक्टोबर संपत आला तरी द्राक्षांमध्ये घड निर्मिती झाली नाही. अतिवृष्टी आणि बदलत्या हवामानाचा फटका बसला आहे. त्यामुळे द्राक्ष आणि बेदाण्याचे उत्पन्न प्रचंड प्रमाणात घटणार आहे. यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडणार असून सरकारने पंचनामे करण्याऐवजी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. द्राक्षांचे आगर म्हणून सांगली जिल्ह्याची ओळख आहे. जवळपास ऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर द्राक्षाचे उत्पादन घेतलं जातं. मात्र यंदाच्या हंगामाच्या सुरुवातीपासूनच अतिवृष्टीचा फटका द्राक्ष बागांना बसलाय. तसेच गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसामुळे द्राक्ष बागांचे फार मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाकडून करण्यात आली आहे. यावेळी द्राक्ष बागायतदार संघ महाराष्ट्राचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार, मी मारुती चव्हाण, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ. आणि आज आपल्याला इथं सर्व आम्ही मिटिंग घेतलेली आहे. आमच्या विभागाचे अध्यक्ष दत्ताराव पाटील, सचिव तुकाराम बापू माळी, सर्व संचालक मंडळ आहे द्राक्ष संघाचं. मिटिंग घेण्यामागचा एक उद्देश असा आहे की गेले एप्रिल एक एप्रिलपासून पाऊस चालू आहे काय काय भागात, परंतु मेच्या तेरा तारखेपासून प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे सांगली जिल्ह्यात. आणि यामुळं यावर्षी द्राक्षाला घड येण्याचं प्रमाण कमी राहिलेलं आहे आणि राहणार आहे. तपासणीचं रिपोर्ट जे आलेत, आता आम्ही द्राक्ष संघामार्फत तपासणी करतो घड आहेत का नाही, तर इथं आता फळ कुठेही लागलेलं दिसून येत नाही, आता फळ येणार नाही अशी परिस्थिती आहे. आज द्राक्ष संघाच्या माध्यमातून आज आम्ही कलेक्टर साहेबांना, कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे की सांगली जिल्ह्याच्या द्राक्ष बागायतदारांना नुकसान भरपाई मिळावी अतिवृष्टीची. आणि हा पीक जरी नसलं तरी सुद्धा आम्ही तपासणीच्या रिपोर्टनुसार मागणी करतोय की इथं माल घड येणार नाही, पीक येणार नाही चांगलं. कुठेही एवढा पाऊस पडलाय, एवढे शेंडा सुद्धा चालू नाही, मुळ्या कुजून गेलेत, अशी परिस्थिती भयानक झालेली आहे सांगली जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतीत. काल परवाच्या तर मोठ्या अतिवृष्टीने फार मोठं नुकसान झाले. द्राक्ष बागायतदारांना बेदाण्याचं बी उत्पादन घटणार आहे. द्राक्ष बागायतदारांना का नुकसान भरपाई द्यावी, तर आमची ही गरज आहे. आम्ही गेली चार वर्ष अडचणीत आहे आर्थिक, परंतु यंदा जास्तच अडचण येणार आहे बागायतदारांना. ह्याच्यात आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही द्राक्ष बागायतदार ऐंशी हजार एकर क्षेत्र आहे सांगली जिल्ह्यात. या ऐंशी हजार एकरातनं जवळजवळ एकरी पन्नास ते पंचावन्न हजार रुपये आम्ही जी एस टी सरकारला देतो दरवर्षी. त्या जी एस टीचंच पैसे आम्हाला तुम्ही द्यायचं आहेत एक दोन वर्षाचं, काय जास्त हे नाही. गेली पंधरा वर्ष आम्ही सॉरी गेली सा सात आठ वर्षे जी एस टीचं प्रचंड प्रमाणात आम्ही तुम्हाला उत्पादन बागायतदार देतो. तीन लाख लोकांना सांगली जिल्ह्यात रोजगार देणार ही इंडस्ट्री आहे. असं मोठं अर्थकारण सांगली जिल्ह्याचं पन्नास टक्के चालवणारी ही इंडस्ट्री आहे द्राक्ष शेती. आणि ह्या द्राक्ष शेतीचं आता संकट आलेलं आहे. ह्या संकटाला सरकारनं अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत समावेश करावा आणि ह्या रोजगार देणाऱ्या परकीय चलन आम्ही सांगली जिल्ह्यातनं बाराशे कोटीचं द्राक्ष शेती मिळवून देत असते. हा असं मिळवून देणाऱ्या ह्या शेतीला जरा थोडीशी चालना देण्यासाठी, थोडासा आर्थिक आधार देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं सरकारनं अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईत समावेश करावा. तसेच इतर पिकांचाही तुमच्या काय असेल तर त्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातला ऊस असेल, भाजीपाला असेल, केळी, इतर डाळिंब, फुलं याच लोकांचा विचार करावा अशी महाराष्ट्र शासनाला आमची मागणी आहे. मी ती मागणी आमच्या द्राक्ष संघामार्फत, विभाग सांगलीमार्फत आम्ही करत आहे आणि ही करावी अशी आम्ही अपेक्षा ठेवतो.